इथं बस थांबत नसल्याने चक्क सामाजिक कार्यकर्ते रतीन अंबंदवादे यांनी डायरेक्ट बसला आडवं होत बसवरच चढण्याचा निर्णय घेतला आणि बस थांबवली. बघूया, कंडक्टर हे त्यांचा फोटो घेत आहे.
काढ फोटो काढ, चल. आमच्या टॅक्सतून बस चालवते. हा असं तू बरं.
लोकांसाठी बस थांबत नाही, हाही निंदनीय प्रकार आहे.
बसा बसा.
प्रवासी थांबताय, जाऊ दे, आमच्यासाठी एवढी मोठी रिस्क नको.
पण मग आता गाड्या किती वेळच्या चालू आहे?
बसून घ्या ना आता काय अडचण नाही.
बस थांबतच नाही की इथं.
वकील आहे तुम्ही, फोटो तरी काय घेते?
माझा पगार घेते
वकील आहे ते.
अहो, आम्ही त्यांच्यासाठीच करू राहिलो, आम्ही त्यांच्यासाठीच करू राहिलो, तुम्ही ना घाबरू.
आम्ही त्यांच्यासाठी आमच्या टॅक्स मधून बस चालवते. तिथं तीन घंटेपासून माणूस उभा आहे. माझा चोट झाले.
किती वेळाचे उभा आहे मा- मावशी तुम्ही?
म्हातारे माणसं तीन घंटेपासून उभा आहे इथं. तुला काय अडचण आहे गाडी थांबवायला? आम्ही टॅक्स भरतो तेव्हा तुम्हाला पगार भेटतो भाडकांनो. माझं चोट तुमचे. बसा रे बसा गाडी.
आज रतन भाऊमुळे
असं थांबवतो तो. तुझ्या मायाचे माझं.
तीन तासापासून जे प्रवासी थांबले होते त्यांना अखेरकार घर जाण्यासाठी साधन भेटलं.
अरे आम्ही इथं तीन घंटेपासून थांबलेलो आहे, तीन तासापासून.
मला माहिती का पण सांगतोय तू?
मग कुणाला सांगायचं?
सांगतोय तर थांबेल.
कुणाला सांगायचं मग?
अरे मी तर आता आलो ना.
अरे तू जरी आला तर सगळे गेले ना तुझ्या पाठीमागे दहा जण.
त्यांना बोल ना तू.
ते नाही थांबले ना म्हणून तुला थांबवलं मी.
ये गलत है, गलत.
अरे तीन घंटे से यहाँ पे बस खड़ी, लोग खड़े हैं तीन घंटे से, एक बस वाला रुका नहीं, एक बस वाला रुका नहीं. अब अब हम टैक्स भरते तो ये भड़वे को पगार मिलता है.
आता नादान लेकर कवर घेऊन उभा राहायचं आम्ही त्यांना काढावं.
हम टैक्स भरते हैं तो इनको पगार मिलता है. कुछ नहीं मैंने रुका है उसको यहाँ पे. ये ऊपर तक जान दो कंप्लीट. या गुन्हा दाखल करो मेरे को, गुन्हा दाखल करा माझ्यावर.
नादान लेकर घेऊन कोण उभं राहायचं? तुम्ही मोकळ्या गाड्या न्यायला लागल्या.
याचा विषय करा.
हा प्रकार पोलीस स्टेशन समोर सुरू असून आता पोलीस अधिकारी आले आहेत.
आम्ही इथं तीन चार तासापासून उभा आहे, एकही बसवाला थांबायला तयार नाही. मी गाडी पुढे उभा राहिलो, त्यांना सांगितलं गाडी थांबव.
पण तू वरती उभा आहे.
अरे तू अरे तू गाडी थांबवत नाही.
गाडी साईडला गाडी वळता दिलेला नाही आम्हाला.
गाडी थांबवत नाही तू. इथं इथं स्टॉप आहे. आम्हाला काय माहिती स्टॉप आहे का नाही?
वळता आम्हाला दिलेला नाही.
गाडी मोगा रिकामी गेली तरी थांबेल नाही. आम्ही एवढं लेकरं घेऊन कवर उभं
मग
अरे मी आम्ही जबाबदार आहे का त्याला?
राहावं? लेकरं एवढं घेऊन कवर उभं
ए,
आम्ही जबाबदार आहे का त्याला?
राहायचं आम्ही?
परवाची बाया किती येतं?
मग तुम्हाला तीन तीन चार चार गाड्या रिकाम्या जात्या तरी
सगळ्या रिकाम्या गाड्या चालल्या, प्रवासीवाले तेवढे.
मी रिकामी मी सांगतो दादा, माझी गाडी पूर्ण पॅक आहे.
अरे
मी गाडी चालत नाही.
तुम्हाला कुठं हात घालता ना?
सगळ्या गाड्या थांबत आहे तुला कशाने?
पाहू देता नाही मला वाहन
हा?
ते कसं माहितीये
घेणं.
ते कंप्लेंट मी तिकडे करत त्याची.
का, तुम्ही इथं थांबत जा, तुम्ही तिकडे थांबता बोंधवेकडं.
एम एम याला कर, M C I D.
हे लोक साल्या पळतच जात्या. एखाद्या गाडीवाल्यानं जर उडवलं ना, ते लोकांनी तर माग पडून जाईल. तुम्ही थांबता नाही इथं.
अरे हे बरेच बरेच
नाही.
इथं थांबले ना, पुढे पुढे थांबायला पाहिजे.
तीन तासापासून एक बस वाला थांबत नाही.
साईडला गाडी रस्त्यात कसं काय थांबणार?
थांबवत का नाही?
अरे गाडी
आमच्या टॅक्स मधून पगार घेता तुम्ही, आमच्या टॅक्स मधून आम्ही टॅक्स भरतो रोज म्हणून पगार घेता. तुमचे तुम्ही तुम्ही सेवक आहे, लोकसेवक आहे तुम्ही, लेखसेवक आहे तुम्ही, लोकसेवक, लोकसेवक आहे, लोकांची सेवा करायची
टॅक्स आम्ही पण भरता, टॅक्स आम्ही भरता, टॅक्स भरताय.
पब्लिकच आली नाही तर भाऊ तुला
लोकसेवक आहे, लोकसेवकाप्रमाणे वागायचं. दादा नाही झाले तुम्ही, दादा नाही झाले,
घरी गेलो माझ्या आई आई बाबांनी केवढा कमवलेला आहे.
दादा नाही झाले तुम्ही, दादा नाही झाले, मंच मालक नाही झाले तुम्ही.
सोडून टाक ना भाऊ, तुला गरज नाही दिसती तर.
त्यांचंही म्हणणं आहे बुवा, अगोदरच्या होत नाही थांबल्या, जाऊ दे, थांबले प्रकरण थांबून घ्या, जाऊ द्या, जाऊ द्या, आता जाऊ द्या.
पण आपण थांबले ना, पण तुम्ही गाडीवरती काय उभं राहताय? काही गलती आहे का आमची? आमची काही गलती आहे का?
तुमची नाही गलती, बाकी नाही थांबले त्यांची गलती.
त्यांना त्यांना बोला ना, आम्हाला का बोलताय?
तुला गरज नाही ना, राजीनामा देऊन टाक.
जाऊ जाऊ द्या, तुम्ही करा गाडी चालू.
त्यांना बोला ना,
मामा चला जाऊ द्या, करा गाडी चालू करा, चला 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 गाडी चालू करा.
नाही तर राजीनामा.
तुमची तुमची अडचण नाही आहे, तुमची नाव.